नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळावी यासाठी अनेक आंदोलने केली जात आहे. शेतकरी सारखी मागणी करत आहे की कर्जमुक्ती करा, कारण की सरकारने या ठिकाणी सांगितले होते की कर्जमाफी करणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कंटाळून उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. सरकारविरुद्ध कोर्टात गेलेले आहेत. मग आता तरी कर्जमाफी मिळणार आहे का? राज्य सरकारला उत्तर देण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहे की कर्जमाफी कधी देणार आहे. तर या संदर्भात काय बातमी आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी सरकारला भिडले आहे. सरकारनामा या वृत्तपत्राची ही बातमी आहे. मित्रांनो, सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. राज्यातील सरकारला अकोला जिल्ह्यातील अडगाव बुद्रुक इथल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी कायदेशीर दणका दिला आहे. सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफीपासून राज्यातील सुमारे साडेसहा लाख शेतकऱ्यांना आठ वर्षापासून वंचित ठेवल्यावरून शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रीट याचिका दाखल केली आहे. या याचिकेची दखल घेत न्यायालयाने सरकारला बारा जूनपर्यंत म्हणणे सादर करण्याचे आदेश दिलेले आहे. अकोला जिल्ह्यातील अडगाव बुद्रुक येथील सेंट्रल कृषक सेवा सहकारी सोसायटीच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या वतीने नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. नापिकी, दुष्काळ, आत्महत्यांची वाढती संख्या लक्षात घेत शेतकऱ्यांचे थकीत कर्ज माफ करून शेतकऱ्यांच्या शेतीविषयक अडचणी दूर करण्याच्या उद्देशाने सरकारने कर्जमाफी योजना तयार केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेचे मोठे गाजावाजा करत अठ्ठावीस जून दोन हजार सतराला घोषणा केली. त्यात लाखो शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली होती. परंतु आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सुद्धा सहा लाख छप्पन हजार शेतकरी सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीपासून वंचित असल्याचे समोर आले आहे. शेतकऱ्यांप्रती उदासीन धोरण असल्याने सरकारविरोधात अडगाव बुद्रुक सेंट्रल कृषक सोसायटीमधील कर्जमाफीपासून वंचित असलेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी नागपूर खंडपीठाचे दरवाजे ठोठावले आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांनी ही याचिका दाखल करून घेत राज्य सरकारला बारा जूनपर्यंत उत्तर देण्याचे आदेश दिले आहे. वकील अजय माहेश्वरी यांच्यामार्फत उच्च न्यायालयात धाव घेतल्याची माहिती सोसायटीचे अध्यक्ष मनोहरलाल फाफट यांनी दिली आहे. अडगाव बुद्रुक सोसायटीचे अध्यक्ष मनोहरलाल फाफट आणि शेतकरी अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष अशोक घाटे यांनी आम्ही आठ वर्षापासून सरकारने घोषित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेच्या लाभाची वाट पाहत आहोत, पण शेतकऱ्यांबाबत सरकारचे धोरण उदासीन दिसते, त्याचा निषेध आहे. आमच्या संस्थेचे दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी सर्वंकष प्रयत्न करूनही कर्जमाफी झाली नाही, म्हणून आम्हाला न्यायालयात जावे लागले, असे त्यांनी सांगितलेले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकरी कोर्टात जायला लागलेले आहेत. मग शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही तर आणखी याचिका या ठिकाणी दाखल होऊ शकतात. त्यासाठी सरकारने विचार कर करणे गरजेचे आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून दिलासा देणे गरजेचे आहे. तर लवकर कर्जमाफी झाली तर शेतकरी या ठिकाणी सुखी होणार आहे, त्यांचे मागचे टेन्शन कमी होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तर.